बस आली, ती बसमध्ये चढली, तिने ते तिकीट वगैरे घेतलं आणि ती घरी गेली. घरी गेली, तिला भूक नव्हती लागली नाही का, थकल्यासारखं झालं. मग तिने ॲपल कट केला, तो खाल्ला, दूध पिले आणि झोपून घेतलं. तिला जाग आला तर ती स्टँडवरच होते. तिथेच ती डोकं टेकून बसली होती आणि फोनमध्ये पुन्हा साडे अकरा वाजले होते. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिलं की बारा साडेबारा झाले होते. पण जेव्हा गजर झाली तेव्हा ती उठली आणि तिने पाहिलं फोनमध्ये पुन्हा स्टँडवरच होते, साडे अकरा वाजले होते.
नमस्कार मित्रांनो, cutting pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. आणि हॉरर स्टोरीची सिरीज अशीच आपण कंटिन्यू ठेवत आहोत आणि त्यासाठी आपली लाडकी Mhalsa म्हणजे Vaishnavi आज आपल्या सोबत आहे. Vaishnavi, तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आजचे अनुभव कोणते शेअर करणार आहेस?
Thank you. ओके, तर लाईक मी सांगितलं, मला खूप सारे मेल होत होते. त्यात एका प्रतीक्षा नावाच्या मुलीचा हा मेल आहे. अगेन स्क्रीनशॉट पाठवते, आपण इथे कुठे हा लावू शकतो.
व्हेरीफाय करून घेऊ.
येस.
हो, अगदी.
तर म्हणजे नाही का हे पॉज करून वाचतील की हा असं स्टोरीने सांगितली आहे.
हम्म, हम्म,
तर आता झालं असं की तिचा असं स्वतःचा किस्सा आहे की ऑफिस इथलेच, इथे पुण्याचाच किस्सा आहे, ठीक आहे.
हम्म, हम्म, हा.
येरवड्याला तिचं घर आहे, म्हणजे रूम होती इन शॉर्ट. आणि ती कामाला आहे की शिवाजीनगर कुठल्या तरी एरियामध्ये होती.
हम्म,
तर ना तिला घरी जायचं, अ, आता ऑफिसची ट्रॅडिशनल डे वगैरे होता, ती खूप छान सजून गजरा वगैरे लावून गेली होती, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आता ती जेव्हा घरी जात होती ना, घरी निघाली होती, तर बसने जायची तिला हे होती.
हम्म, हा,
त्या दिवशी I T मध्ये असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की टायमाचं कधीच हे नसतं.
हा,
मग तिला रात्री दहा का अकरा वाजले होते निघायला.
नाही. हम्म, हम्म.
मग ती घरी चालली तर तिला काय दिसायचं की कोणतरी बाई ना तिचा पाठलाग करतेय. एक बाई तिचा पाठलाग करतेय.
म्हणजे पै पै का, म्हणजे कसं?
म्हणजे ती चालली अशी ऑफिसमधून बाहेर चालली आहे, वॉकिंग चालली आहे आणि एक बाई ना तिचा पाठलाग करते.
अच्छा, ओके, वॉकिंग. हा, येस येस.
आणि आपल्याला काय होतं माहिती, एक आपल्याला एक मिळतं, इन्स्टिंक्ट मिळतं की आपल्याला कोणतरी बघतंय किंवा पाठलाग करतंय.
बघतोय.
सगळ्यांनाच होतं ते आपल्याकडून, आपण आपल्या नाही कोणी बघत, आपली आपसूक नजर जाते, तिची पण नजर गेली.
हम्म,
तर ती जी बाई होती ना, अशी गावठी टाईप जी म्हणतात ना, एकदम अशी अशी साडी होती तिने अशी वर खोचलेली, गुडघ्याच्या थोडी खाली, घोट्याच्या वरती अशी साडी खोचलेली, हिरवट मळकट साडी आणि असं कुंकू लावलं तसं पसरलेलं, अशी ती साडी होती आणि बांगड्या वगैरे भरपूर हातामध्ये आणि अशी वेगळीच बघत होती तिच्याकडे.
हम्म, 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 हम्म,
आता मग ती त्या गोष्टीमुळे ती खूप घाबरली.
हम्म,
पण तिने काय केलं, तिचं जाणं कंटिन्यू ठेवलं, रूमला पोहोचली, जेवण करून झोपून घेतलं. त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी, आता अमावस्या पौर्णिमा, लोक म्हणतात पौर्णिमा चांगली असते की अमावस्या वाईट असते, पण असं काही नाहीये.
हम्म, हा. हम्म,
फ्रिक्वेन्सी जिथे मॅच होते तिथे तुमचं गणितच कार्यक्रम.
हम्म,
तर पौर्णिमेच्या दिवशी तिला ती बाई पुन्हा दिसली आणि तिचं काय असायचं, अ, प्रतीक्षाचं, तीही स्वामी सेवेकरी आहे.
हम्म,
सो ती ना गुरुवारी समजता ट्रॅडिशनली रेडी वगैरे होऊन गुलाब फुल लावून जायची. तिला आवडायचं फुलांची खूप हौस आहे तिला, मग ती लावून जायची.
हम्म, हम्म,
तर तेव्हा आहे ना तिला संध्याकाळी, आता ह्यावेळी काय झालं, संध्याकाळच्याच म्हणजे एकदम सात आठच्या मधल्या वेळेमध्ये ना ती बाई तिला दिसली आणि ती बाई तिला म्हणायची, दे मला दे, तर हिला माहितीच नाही काय मागतीये.
हं.
दे, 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 दे करत होती. तर ही काय तिला हिचं लक्ष म्हणजे नाही का इग्नोर केलं तिला.
हं.
आणि ही चालत चालत आहे ना अ, तिथे बस स्टॉप आहे.
हं.
तिथपर्यंत तिच्या नेहमीच्या बस स्टॉपला. तर आली आणि ती बसली, खूप थकली होती नाही का, असं तिने डोकं टेकवलं.
हं.
आणि तिला ती बाई, तिने पाहिलं, ती बाई दिसली, म्हणते नेहमीचंच झालंय, असेल कोणतरी पैसे-बिशे मागत असेल नाही का.
हं. हं.
ते असं डोकं टेकवलं आणि तिला जेव्हा जाग आली, नाही का, तिला जेव्हा जाग आली तेव्हा तिने पाहिलं की अचानक अंधार पडलाय.
हं. बापरे!
आता तिने पाहिलं की ठीक आहे, आता सात आठ वाजले होते आणि अंधार म्हणजे आपल्याला कसं की सात आठ ची जी वेळ आहे ती कळते आणि मग अकरा बाराची वेळ पण आपल्याला समजते.
हं. हं. हं.
आणि इथे काय की बारा नंतर एस टी बंद होते, P M T P M T बंद होते.
हं, हं. बरोबर. हां, पी-एम-टी बंद होतं.
मग तिने साडे अकराचा वगैरे टाइम झाला होता.
हं.
तिला कळलं नाही मी एवढा वेळ झोपली कसं काय, आणि झोपली असेल तर कोणी मला उठवलं कसं नाही, तिचं सामान जागेवर, तिचा फोन हातामध्ये, फोन तसाच, नाही तर आतापर्यंत चोरीला गेला असता ऑब्व्हियसली.
हां. हां. हं. हो.
पण ती बसली तिथे. तिने काय केलं की अ, तिकीट म्हणजे नाही का, ती बस आली, ती बसमध्ये चढली, तिने ते तिकीट वगैरे घेतलं आणि ती घरी गेली.
हं.
घरी गेली, तिला भूक नव्हती लागली नाही का, थकल्यासारखं झालं. मग तिने ॲपल कट केला, तो खाल्ला, दूध पिले आणि झोपून घेतलं.
हं. हं.
थोड्या वेळाने गजर झाला.
हं.
तिला जाग आला तर ती स्टँडवरच होती. तिथेच ती डोकं टेकून बसली होती आणि फोनमध्ये पुन्हा साडे अकरा वाजले होते. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिलं की बारा साडेबारा झाले होते.
हं.
पण जेव्हा गजर झाला तेव्हा ती उठली आणि तिने पाहिलं फोनमध्ये पुन्हा साडे अकरा वाजले होते.
स्टँडवर आहे.
स्टँडवर होते, साडे अकरा वाजले होते. तिला परत शॉक झाला की असं का घडतंय माझ्यासोबत.
हं.
हिने काय केलं, आता जाऊ दे म्हणे नाही का, स्वप्न पाहिलं असेल, बऱ्याचदा आपण नाही घेत एवढ्या गोष्टी मनावर.
हं. हां, हां.
पुन्हा घरी गेली.
हं.
घरी गेली, यावेळी तिने मॅगी खाल्ली.
हां.
ठीक आहे, मॅगी खाल्ली आणि ती झोपली. पुन्हा गजर झाला, पुन्हा ती स्टँडवर होती.
बा
आता तिला वाटलं की ठीक आहे, मी स्वप्नात अडकतीये, सारखं स्वप्न होत आहे. तिने पर्स उघडली, पर्समध्ये तिचं तिकीट होतं.
म्हणजे ती अजूनपर्यंत स्टँडवरच आहे.
हा, पण पर्समध्ये तिचं तिकीट होतं. मग तिला वाटलं ठीक आहे चला सकाळचं काढलं असेल, जाऊ दे.
हो.
तर यावेळी ती काय केलं, ती खूप रडली. तिला असं विचित्र इतकी ती एक फिलिंग येते ना यार, की काय घडतंय माझ्यासोबत, काय घडतंय, काय घडतंय.
हं. हो. काय करते? बरोबर.
हा, मग आता यावेळी जेव्हा तिला जाग आली, ठीक आहे, तर तिला नाही का खूप साऱ्या लोकांचा बोलायचा आवाज आला की काय पोरगी आहे, पिऊन बिऊन पडली का काय, अरे कोणाची आहे, मेली का काय, उठवा तिला, एक्सक्यूज मी, तुम्ही इथे का झोपले आहात, असं तसं.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
डोळे उघडून बघते, ती स्टँडवर सकाळची उठली.
म्हणजे रात्रभरापासून ते तिथेच झोपली आहे काय मग?
हो, सकाळची उठली ते स्टँडवर. स्टँडवर उठल्यानंतर तिला एकदम असं खूप कसंसं झालं नाही का, असं ते इतकी लाज वाटली तिला, एवढे लोक मला बघताय, मी झोपली, लोक मला बेवडी वगैरे समजत असतील, लोक बोलत पण होते.
हं. हां. हं. हं.
ती घरी गेली. घरी गेल्यावर तिने काय पाहिलं असेल, दुधाचा ग्लास, मॅगीची प्लेट, कट केलेल्या ऍपलच्या बिया किचनवर होत्या.
ॲपल कट केलेला.
तिच्या पर्समध्ये तीन तिकीटं होते.
तीनदा आली ती.
तीन तिकीटं होती, एक सकाळचं, दोन संध्याकाळचं. तर याच्यानंतर काय झालं की तिला इतकं कसतरी झालं, इतकं कसतरी झालं, मग ती घरी गेली. मग घरी गेल्यानंतर तिने अं, तिला असं खूप रडायला आलं. ते हि- काय बोलतात ना, लाज वाटली, ते एक खूप वाईट फिलिंग आली. ती घरी गेली तिच्या नाही का गावी गेली.
हां.
अं, समना संगमनेरचीच, म्हणजे तिथे समनापूर वगैरे साईड आहे, तिथे राहते.
हां.
समनापूरचा गणपती खूप फेमस आहे स- समनापूरमध्ये.
हं.
तर ती घरी गेली आणि घरी गेल्यानंतर तिने काय केलं की तिच्या आजीला ही गोष्ट सांगितली. तर तिची आजी म्हणे, कधी घडलं म्हणे हे?
हां.
मग ती सांगत होती की अशी अशी बाई मला भेटायची, तर ती मला असं त्रास देत होती, मला दे दे म्हणायची आणि तिचा विचार करत करत मी बसले आणि माझ्यासोबत ह्या गोष्टी घडल्या.
हं. हं.
तर ती म्हटली, तू असं काय केलं होतं?
हं.
ती म्हणे, मी काहीच नाही केलं, मी तिला कधी त्रास नाही दिला. म्हणे अच्छा, मग तू ती काय मागत होती, तू काय नाही दिलं? म्हणे मला वाटलं भिकारी आहे, मी काहीच नाही दिलं म्हणे तिला, आता कोण देतं ना असं.
हं.
ती म्हणे अच्छा, कशी दिसत होती? म्हणजे सांगितलं असा असा अवतार होता. मग आता हिला दोन मिनिटं तिच्या आजीला नाही का लगेच क्लिक झालं की खरंच ती बाई आहे का खरंच एनर्जी आहे.
हं. हां.
ठीक आहे. मग हिने काय केलं, गुरुजींना विचारलं.
हां.
ठीक आहे, अ, मंदिरात आहेत, अ, नाव आठवेना मला त्यांचं, बट त्यांना विचारलं तिने.
हं.
तर विचारल्यानंतर ते काय त्यांनी अ, सांगितलं की संध्याकाळच्या वेळी जर एखाद्या बाईने, सवाष्णीने तुझ्याकडे काही मागितलं तर तिला ते देऊन टाक.
हं. हं. हं.
तर त्या बाईला हिचा गजरा पाहिजे होता.
ओ.
ती जी अ, आत्मा होती तिला हिचा गजरा पाहिजे होता. हे तिला कधी कळलं, जेव्हा ती जेव्हा ती चालली होती रस्त्याने. तिने आता आठवलं की मी रस्त्याने चालले होते आणि चालल्यानंतर तिच्या केसातून तो गजरा पडला एका ठिकाणी.
हां. हां.
ठीक आहे. झाड होतं, त्या झाडाच्या एक्झॅक्ट खाली तिचा गजरा पडला आणि त्या झाडाला आहे ना, आता असेल का नाही मला माहित नाही, तिथे तोडलं असेल ते, पण त्या झाडाला आहे ना अशा ते पिना खोचलेल्या होत्या, अशा खाली एकदम खोडाला अशा सरळ अशा पिना खोचलेल्या होत्या, आपल्या त्या टाचण्या असतात ना त्या, आणि तिथे असं ते हळदी कुंकू वगैरे वगैरे बुक्का वगैरे ते सगळं टाकलेलं होतं आणि तिथे तो गजरा पडला आणि तिने परत डोक्यात लावला होता.
हां. हां. टास्क हां. ओके.
आता प्रॉब्लेम असा होता, त्याच्यानंतर ती पुन्हा पुण्याला आली, पुन्हा सगळं ऑफिस वगैरे तिचं सुरू झालं.
हां.
आता तिच्यासोबत हा चकवा आहे ना, तिच्यासोबत एकदा घडून गेला.
हां.
दुसऱ्या वेळी जेव्हा ती बसली स्टँडवर, अचानक पुन्हा झालं की ती झोपली, उठली.
हं. हं. हं.
उठल्यानंतर तिने पाहिलं की ती बाई तिच्या शेजारी उभी तिच्याकडे अशी बघतीये,
एकदम क्लोज.
एकदम क्लोज.
हां.
मग तिने गजरा काढला, तिच्या हातात दिला, ती बाई निघून गेली.
हां.
मग त्याच्यानंतर ते पुन्हा घरी आले, मग गणपतीच्या पाया पडले, मग देवीची कुलदेवीची ओटी भरली.
हं.
मग त्याच्यानंतर ते सगळं सगळं नॉर्मल झालं. ती बाई दिसायची पण बंद झाली. तिने ऑफिस पण आता चेंज केलंय, वर्क फ्रॉम होम करते.
हं. बरोबर. गुरुजींनी तिचा पूर्ण रेकॉर्ड काढला असेल की तू कशी आली, काय आली, काय ऍक्टिव्हिटीज केल्या तू.
रेकॉर्ड काढला. हा.
कारण मग त्यातून मग आणि अटायरावरून दिसलं की ही तर सुवासिनी आहे.
आणि हम्म.
आणि मागच्या वेळी जेव्हा ती गोष्ट घडली होती तेव्हा त्यांनी कसं ठीक आहे, तिने मागितलं असेल तू दे आणि ही जी गोष्ट घडली तुझ्यावर चकवा असेल, एवढं काही नाही म्हणे त्यात.
हं. हं.
फ्रिक्वेन्सी मॅच, जसं मी सांगितलं फ्रिक्वेन्सी मॅच होते किंवा अ, स्वप्नात बऱ्याचशा गोष्टी घडून जातात.
हं. हं.
तर नको मनावर घेऊ आणि का घेणार आहे आता बरेचसे लोकं नाही का आपल्या मोस्टली काय होतं की शिकलेले लोकं या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही.
हं. हं. नाही करत.
मग तिने काय केलं की ठीक आहे असेल काहीतरी, पण मी झोपून गेले असेल, मी थकली असेल, रूममेटने खाऊन ठेवलं असेल, पण रूममेट तर घरीच नव्हती तिच्या.
हं, हं.
पण स्टिल तिने मान्य केलं.
नव्हती, नव्हती. हं.
पण जेव्हा ही गोष्ट घडली ना तेव्हा मग तिने या गोष्टी लक्षात ठेवल्या. मग इथून पुढे इव्हन मी पण जर मी अशी कुठे रस्त्याने चालली आहे, मला जर कोणी काही मागताय, आता जर माझ्याकडे असेल त्यावेळी तर ते मी द्यायचा ट्राय, नसेल तर सॉरी बाबा माफ करा म्हणून आपलं आपलं निघून जायचं.
हं. बरोबर. आणि बऱ्याच वेळेस असं म्हणतात ना, की केस पण मोकळे सोडायला नको. तर मे मे बी तिचे केस तेव्हा मोकळे असतील प्रवास करताना, की म्हणतात ना लोकं, की तलाव असेल, पाण्याच्या ठिकाणी असेल, रात्री अपरात्री जाताना केस ओपन नको पाहिजे.
हां. हं.
ते अट्रॅक्ट करतं. अ, अ, एनर्जीला अट्रॅक्ट करतात ते ती गोष्ट.
एक्झॅक्टली. केस मोकळे सोडल्यावर जे एनर्जी किंवा परफ्यूम लावल्यावर एनर्जी जी अट्रॅक्ट होते ना, त्याचा एक अनुभव मला आलाय.
हां. हां, हां.
पण तो मी तुम्हाला नेक्स्ट टाईम सांगेल.
बरं.
एका मुलीचा किस्सा आहे ज्यामध्ये तिच्या मागे ॲक्चुअली जीन लागलाय.
हो का?
हो.
ओके. आणि तो अनुभव ऐकण्यासाठी प्रेक्षक हां, पुढच्या पॉडकास्टची वाट बघा आणि त्याचं नोटिफिकेशन कधी येईल जेव्हा ते बेल आयकॉनला क्लिक करतील.
पुढच्या पॉडकास्टची वाट बघावी लागेल. एक्झॅक्टली.
सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की असे अनुभव परत एकदा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you so much.